पण इथली वारकरी परंपरा इथल्या ब्राह्मणी धर्माला नाकारते. जे कोणी आता हिंदू म्हणून घेतायत तर ते नसून तर इथली जी भेदाभेदीची संस्कृती आहे, माणसाला मारण्याचं काम करत आहे, इथली वारकरी परंपरा ही समतावादी परंपरा आहे, महिलांचं रक्षण करणारी आहे, माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी संघर्ष करणारी आहे. तुकारामांपासून तर आताच्या संत गाडगा बाबांपर्यंत एक विचारांची परंपरा आहे. पण इथल्या आर एस एसनी, बजरंग दलानी आणि इथल्या कथाकथित हिंदुत्ववादी म्हणणाऱ्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की या सगळ्या बहुजनांच्या परंपरा तुम्ही जर द्वेषासाठी वापरत असाल तर इथं असणारी आंबेडकर चळवळ आणि फुले शाहू आंबेडकर चळवळ तुम्हाला सोडणार नाही, लक्षात घ्या. तुम्हाला पुराव्याच्या निशी, तुम्हाला तुमच्या कागदाच्या विषयामध्ये तुम्हाला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. दोन हजार पंधराचं रजिस्ट्रेशन आहे, मी बघितलं दोन हजार सोळाला महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे. त्या जी आर मध्ये सत्ता प्रतिबंधक नावाची गोष्ट आलेली आहे आणि हे काय आम्ही नोंद लावली नाही, ही महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र शासनाचा जी आर काढला. त्या जी आर वर सगळ्या ग्रामपंचायत, नगरपालिका, नगरपंचायत या सगळ्या बाबतीमध्ये आदेश केले की जिथं जिथं वक्फची जागा असेल त्याची नोंद तुम्ही करून घ्यायची, कुणी सांगण्याची गरज नाही. पण हा जो तालुक्यामध्ये विनाकारण भडकवण्याचा वाद आहे हा वाद समजून घेतला पाहिजे. इथल्या आम्ही स्पष्ट सांगतो, या अगोदर इथल्या मुस्लिमांच्या काही चुका झालेल्या आहेत, त्या चुका जर इम्रान भाई वेळेत दुरुस्त केल्या नाही तर राहुरी तालुक्यामध्ये भयंकर अराजकतेचं वातावरण तयार होईल आणि माणूस माणसापासून लांब जाईल, माणसाला माणसापासून जगण्यासाठी भयंकर परिस्थिती तयार होईल. त्यामुळे एकत्र येणे गरजेचं आहे. मी सगळ्यांचं एक अभिनंदन करतो, कारण ही जी एकत्र येण्याची ताकद आहे या ताकदीसमोर कुठलीही ताकद नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. आपल्याला सांस्कृतिक लढे उभा करावं लागतील, आपल्याला अभ्यास करावा लागेल, आपल्या सगळ्या गोष्टी गॅजेटच्या बघाव्या लागतील आणि हिंदू मुस्लिमांचा कसा वर्षानुवर्ष इथं संबंध आहे, पण तो एकोणीसशे पंचवीस पासून इथल्या आर एस एसनी डिस्ट्रॉय केलेला आहे. या आर एस एसच्या कार्यकर्त्यांना तुम्ही सांगितलं पाहिजे की बाबांनो, हिंदू मुस्लिम दंगल आम्हाला करायची नाही, आम्ही मानवतेने जगणारे माणसं आहोत, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि आम्हाला माहित आहे की तुमचे सगळे सूत्र पोलिसांचे केंद्रातून हल्ले जातात, आर एस एसच्या कार्यालयातून हल्ले जातात, पण राकेश ओला साहेब, माणसांवर अन्याय अत्याचार केला जातो, महिलांना मारलं जातंय, त्याचबरोबर माणसांना आर्थिक बहिष्कार टाकला जातो, पण इथला तहसीलदार इथला कुठली गोष्ट या बाबतीत बोलत नाही. म्हणून आम्ही तुमचा निषेध करतो. आम्ही या ठिकाणी तहसीलदारचा निषेध करतो, कारण ही तहसीलदारची जबाबदारी आहे. नागरी हक्क संरक्षण कायदा जर तुम्ही वाचला नसेल तर तुम्हाला वाचावं लागणार आहे. इथला माणसाच्या याच्यामध्ये तुम्ही भेदभाव करू शकत नाही, तुम्ही संविधानाच्या याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही, पण तुम्ही संविधानाच्या विरोधात वागलेले सगळे अधिकारी आहेत. सगळे कागदपत्र या ठिकाणी उपलब्ध असतानाही मुस्लिमांवर जो अन्याय अत्याचार होतो त्या अन्याय अत्याचारच्या विरोधामध्ये आम्ही गेल्या काही वर्षापासून लढतोय. पण इथल्या आलेल्या सगळ्या माणसांनी एकच धोरण ठेवलं पाहिजे, जो आमच्या हक्काची गोष्ट करील, जो आमच्या बाबतीमध्ये बोलल, आम्ही त्याच्या मागे उभं राहू. जर तुम्ही हे जर केलं नाही, ही सगळी गर्दी जी जमा झालेली आहे इम्रान भाई, ही या बाबतीमध्ये विचार झाला पाहिजे, व्यवहार झाला पाहिजे. जोपर्यंत असं होणार नाही आणि या विखेंना आणि कर्डिलेंना आणि या भाजपांना यांचं स्थान संपलेलं आहे. यांच्याकडे फक्त एकच मुद्दा आहे, मी आम्ही राम राम म्हणतो, आम्ही जय सियाराम म्हणतो. राम ही सीता ही काळी माती आहे, ही जमीन आहे, हा आमचा संबंध आहे. पण एवढे भाजपचे नालायक लोक आहेत, राम मंदिर व्हायच्या अगोदरच रामाची पूजा करतायत, मंदिराची पूजा. ही गंभीर गोष्ट आहे. तुमचं घराचं काम पूर्ण झालं नाही, ही सगळी निवडणुकीमध्ये वातावरण डिस्ट्रॉय करायचं आहे. दोन हजार.
साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.